नमस्कार मित्रांनो, मी सचिन बोर्डे पार्टनरच्या ग्राफिटी वॉलमध्ये आपल्या सर्वांचं पुनश्च एकदा सहर्ष स्वागत करत आहे. महाराष्ट्र केसरी. महाराष्ट्र केसरी ही स्पर्धा वेगवेगळ्या कारणांनी बरीचशी गाजली आणि त्यामुळेच मला आपण आपल्या पाठ्यपुस्तकातील लहानपणी आपल्याला असलेला धडा आठवला. त्या धड्याचं नाव आहे रुस्तुम-ए हिंद. मराठी साहित्य आणि मराठी साहित्यिकांची जपवणूक अभिवाचनाद्वारे. मराठीपणासाठी आणि मराठी मनासाठी सबस्क्राईब करायला विसरू नका पार्टनरची ग्राफिटी वॉल. चला तर मग ऐकूयात रुस्तुम-ए हिंद. नागपूरच्या माउंट हॉटेलजवळचे कुस्त्यांचे मैदान माणसांनी नुसती फुलून गेले होते. शौकीनांचे लढे बाहेर तुंबले होते. आसपासची झाडेही माणसांनी खच्चून भरली होती. मैदानाच्या मध्यभागी दोरखंडांनी वेढलेल्या रिंगणाकडे सर्वांचे डोळे खिळले होते. ब्रिटिश साम्राज्यातील झाडून सारे नामवंत मल्ल यावेळी दंगलीत उतरले होते. उमद्या मनाचा यहुदी गोल्डस्टीन, पहाडासारखा भासणारा चिडखोर किंगकॉंग, जगज्जेता महामल्ल झिबिस्को, वस्तादांचा वस्ताद अर्जुन सिंग आणि संगमरवरी रेखीव स्नायूंचा रुस्तुम-ए हिंद हरबान सिंग. त्या दिवशीच्या लढती आटोपल्यानंतर झिबिस्को रिंगणात आला. हत्तीला जखडबंद करणारे साखळदंड त्याने आणले होते. चारी बाजूंना पसरलेल्या माणसांच्या समुद्रावर त्याने एक नजर टाकली आणि खाली टाकलेल्या त्या साखळदंडांपैकी एक साखळदंड त्याने उचलला. त्याला झोके देत तो लाऊडस्पीकरपाशी आला आणि ओरडला, मी तुमच्यापैकी कुणालाही कुस्तीसाठी आव्हान देतो. आहे कुणी आव्हान स्वीकारायला तयार? त्याने मग एक साखळदंड हातात घेतला. त्याच्या बुंध्यासारख्या बाहूंचा एक एक स्नायू टमटमीत फुगला. साखळदंडाची एक एक कडी केविलवाणेपणे उलू लागली. हास्याचा खदखदाट करत त्याने साखळदंडाचे तुकडे बेमुवर्थपणे लोकांच्या अंगावर भिरकावले. प्रेक्षकांची तारांबळ पाहून तो पुन्हा खदखदाट करून हसला. झिबिस्को साखळदंडामागून साखळदंड तोडत होता. कड्या प्रेक्षकांच्या अंगावर भिरकावत होता. शेवटच्या साखळदंडाच्या कड्या तोडून भिरकावल्यावर तो पुन्हा उन्मत्तपणे गरजला, भारतातल्या पुटक्यांनो, तुम्हाला प्रत्येकाला आणि एकाच वेळी सर्वांना माझं आव्हान आहे. आहे कोणी मायेचा पूत लढणारा? झिबिस्कोच्या जीवघेण्या पंजाच्या पकडीला जो तो भीत होता. कुणीच पुढे येत नाही असे पाहून झिबिस्कोला आणखीनच चेव चढला. भारतीय मल्लांना तो अद्वा तद्वा बोलू लागला. एवढ्यात हरबान सिंग चित्त्याप्रमाणे झेप घेऊन पुढे आला. लोक ओरडले, रुस्तुम-ए हिंद हरबान सिंग जिंदाबाद जिंदाबाद, रुस्तुम-ए हिंद हरबान सिंग जिंदाबाद जिंदाबाद.
झिबिस्कोच्या जीवघेण्या पकडीची ज्यांना माहिती होती ते हरबान सिंगला थोपवत होते. अर्जुन सिंग कळवळून ओरडला, हरबान हरबान, तू हे आव्हान स्वीकारलंस तर वाचणार नाहीस. हरबान सिंग म्हणाला, मी कदाचित वाचणार नाही, पण देशाची अब्रू तर वाचेल. हरबान सिंगची बायको आणि मुलगा जवळ बसले होते. त्यांच्याकडे त्याने कटाक्ष टाकला. तिने त्याच्याकडे पाहिले आणि स्मिताचे एक टपोरे फूल अलगद त्याच्या दिशेने भिरकावले. त्याचा स्वीकार करून व मुलाच्या खांद्यावर थोपटून हरबान सिंग रिंगणाच्या दिशेने झेपावला. त्याच्या प्रत्येक हालचालीत योद्ध्याचा डौल होता. झिबिस्कोला सामोरे जाऊन हरबान सिंग मोठ्या आवाजात गरजला, खबरदार जीबावर, आमच्या देशाला लांछन लावू नकोस. झिबिस्को आपल्याच मस्तीत होता. तो म्हणाला, एक तर मला कंठस्नान घाल किंवा माझे पाय धर. <laughs> हरबान सिंग म्हणाला, ठीक आहे, स्वीकारलं तुझं आव्हान. 3 आठवड्यांचा काळमध्ये होता. हरबान सिंग तयारी करीत होता. नामवंत मल्ल त्याला डावपेच शिकवू लागले. पण झिबिस्कोच्या पंजाच्या त्या मरणप्राय पकडीवर कोणाजवळ तोड नव्हती. हरबान सिंगने सर्व भेटीगाठी बंद केल्या. ठरलेल्या मुकाबल्याची तयारी तो करू लागला. शरीरशास्त्राचा अभ्यास, झिबिस्कोच्या छायाचित्रांचा अभ्यास असा कितीतरी प्रकारचा अभ्यास त्याने चालवला. तो आत्मविश्वासाने सांगायचा, माझ्या यशाचे रहस्य माझी ताकद नव्हे, माझी शांत वृत्ती आहे. एक दिवस सकाळीच तो माझ्या घरी आला. म्हणाला, एक भांडण घेऊन मी आणि किरत भाभी तुझ्याकडे आलोय. तुला आम्ही दोघांनी पंच म्हणून मान्य केलंय. हरबान सिंग पुढे म्हणाला, हे पहा, आजची लढत पाहायला तुझ्या किरत भाभीनं येऊ नये असं मला वाटतं. तू तिला समजावावं. आजच्या लढतीत काय होईल ते सांगता येत नाही. आणीबाणीच्या क्षणी तिला समोर पाहून एखाद्या वेळी मी डगमगण्याचा संभव आहे. माझा छोटा मुलगा लढत पाहताना एखादी किंकाळी फोडील. हरलो तर तुला सांगून ठेवतो, मी आत्महत्या करीन. पण माझी अखेरची इच्छा एकच आहे, माझ्या मुलानं झिबिस्कोच्या पंजाच्या त्या पकडीवर तोड शोधून काढावी. किरत भाभी म्हणाली, कबूल. तुमच्या सर्वोच्च पराक्रमाचे क्षण अनुभवताना मला का अडवता? मी फैसला सुनावला.
भाभीला लढत पाहायची परवानगी आहे. ठरल्या दिवशी पुन्हा तुफान गर्दी जमली. रिंगणात उतरताच हरबान सिंगने सर्वांना अभिवादन केले. त्याने लाल भडक रेशमी जांघिया चढवला होता. मालिशवाल्यांनी चटचट थोपटत मालिश उरकले. हरबान सिंगचे शरीर म्हणजे जणू एक देखणे शिल्प होते आणि त्याच्यापुढे उभा होता एक अवाढव्य दैत्याकार स्नायूंचा पहाड. सलामी देताना हरबान सिंग खिलाडवृत्तीने म्हणाला, शुभचिंतन मित्रा, शुभचिंतन. झिबिस्को त्या उद्गारांनी खदाखदा हसला. तो म्हणाला, <laughs> बच्चा, खुशामत करतोस काय? मग पकडीच्या पावित्र्यात दोन्ही हात जरा फाकून तो उभा राहिला. निरनिराळे कोन साधून हरबान सिंग पवित्रे घेत होता. आपल्याला हात नाही तसं समजून लढत द्यायचा त्याचा इरादा होता. मध्येच एकदा हूल देऊन तो उसळला आणि झिबिस्कोच्या पोटावर त्याने डुक्कर मुसंडी घेतली. पण झिबिस्को बेसावध नव्हता. एका पायावर गिरकी घेत तो बाजूला झाला. हरबान सिंगची मुसंडी तोफेच्या गोळ्यासारखी रिंगणाच्या दोरखंडातून बाहेर गेली. तो गर्दीवर कोसळतच होता, पण निमिषार्धात स्प्रिंगसारखा तो उभा झाला. विजेसारखे रिंगणाकडे झेपावला, पण झिबिस्कोच्या बाहूंची अभेद्य तटबंदीमध्ये होती. त्याने दोन्ही हातांची कमान हाणून हरबान सिंगला बाहेरच्या बाहेर खाली पाडले. 1, 2, 3, 5 म्हणण्यापूर्वी विजेसारखा हरबान सिंग उठला आणि मग त्या दोघात शिवाशिवीचा खेळ सुरू झाला. हरबान सिंग हर तऱ्हेने रिंगणात शिरकाव करून घेण्याच्या प्रयत्नात होता, पण त्याला रिंगणाबाहेर ठेवून झिबिस्कोला तांत्रिक विजय संपादन करायचा होता. तो त्या खटपटीत होता. अरे रे, न लढताच हरबान सिंगला पराभव पत्करावा लागणार. घड्याळाचा काटा टिकटिकत पुढे सरकत होता आणि लोकांची उत्कंठा शिगेला पोहोचली होती. लढत न देताच वेळ संपणार की काय? कुठल्याही गोष्टीनं हरबान सिंग विचलित होत नसे. सर्वजण व्याकुळ झाले होते आणि अचानक अचानक हर्षध्वनीने सारे आकाश दुमदुमले. हरबान सिंग रिंगणात आला होता. झिबिस्को का कुणास ठाऊक, पण डोळे चोळू लागला आणि एक मानवी वीज तळपत खडी राहिली. बघता बघता झिबिस्कोचे धूळ एका देशी डावासरसी खाली कोसळले. त्याला खाली दाबून धरत हरबान सिंग पावित्र्यात पाय रोवून बसला. आकडे मोजून संपेपर्यंत झिबिस्कोला त्याने जमिनीला खिळवून ठेवले. पंचांनी निकाल घोषित केला आणि हरबान सिंगच्या जयघोषाने आकाश दुमदुमले. एवढ्यात एवढ्यात ध्वनिक्षेपकावरून हरबान सिंगचा रौद्र गंभीर आवाज लोकांच्या कानी आला. मित्रांनो, हा माझा विजय हा खरा विजय नव्हे. लोक ओरडले, नाही नाही, तूच जिंकलास, रुस्तुमे हिंद हरबान सिंग जिंदाबाद जिंदाबाद. हरबान सिंग पुन्हा गरजला. मला तांत्रिक कारणासाठी पराभव पत्करण्याची नामुष्की नको होती. लढण्या वाचून हरणे मला नामंजूर होते. झिबिस्को मला मैदानातच येऊ देत नव्हता. तांत्रिकदृष्ट्या ते बरोबर असेल, पण मर्दानगीला ते शोभलं नसतं. मग एकच मार्ग होता. मैदानातील धूळ उचलून झिबिस्कोच्या डोळ्यात अलगद झोकली. झिबिस्कोला काय किंवा तुम्हा कुणाला काय ते समजलंच नव्हतं. मित्रांनो, झिबिस्को हरला, पण मी जिंकलो नाही. आणि मग झिबिस्कोकडे नजर टाकून हरबान सिंग म्हणाला, 15 दिवसांनी, 15 दिवसांनी आपण पुन्हा कुस्ती करू. माझ्या चुकीचं प्रायश्चित म्हणून इनामाच्या रकमेत मी आणखी 10,000 रुपये माझ्यातर्फे भरतो. तो बोलला, तुझी ताटी तयार ठेव, आधी तुझा मुडदा पडेल आणि नंतर आकडे मोजले जातील, ध्यानी ठेव. हरबान सिंग हसून म्हणाला, कुणाची ताटी जायची ते नियतीच ठरवेल, आपण कशाला गमजा करायच्या. त्यानंतरचे 15 दिवस हरबान सिंग विचारमग्न होता. झिबिस्कोची ती वज्रमूठ, तिच्यावर कोणता तोडगा काढावा. दुसऱ्या लढतीचा दिवस उजाडला. सलामी झडली आणि झिबिस्कोने हरबानच्या हाताचा कब्जा घेतला. सलामीलाच आर्मलॉक. लोक हळहळत होते. झिबिस्को हात आवळत होता आणि शरणागती मागत होता. म्हणत होता, बायका पोरांना याद कर, शरण ये, शरण ये. मैदानातला क्षोभ शिगेला पोहोचू पाहत होता, पण हरबान सिंगने त्याही अवस्थेत लोकांना शांत रहा म्हणून खुणावले. आणि एकाएकी हरबान सिंगने उड्डाण घेतले. झिबिस्कोच्या भुजेवर आपली सगळी ताकद लावून सिंगल बारवर घेतात तशी त्याने झेप घेतली. झिबिस्कोच्या मानेभोवती हरबान सिंगची कैची बसली. वज्रमूठ सुटली. झिबिस्कोच्या मानेवरून गिरकी घेऊन तो मागे वळला. झिबिस्कोच्या दोन्ही तंगड्या त्याने समोर ओढल्या. तो दैत्यकार स्नायूंचा पहाड लंबाचीत झाला होता. हरबान सिंग गुडघे टेकून त्याला दाबू ठेवू पाहत होता आणि आकडे मोजणी संपण्याआधी पाठ टेकू नये म्हणून तिची कमांड करण्याचा झिबिस्को प्रयत्न करत होता. हरबान सिंग जेटसारखा उडून झिबिस्कोच्या अंगावर क्षणार्धात कोसळला. झिबिस्कोचे हाड कडाडले आणि तो भुईसपाट झाला. हरबान सिंगच्या या यशाने सगळे मैदान थैमान घालत होते. स्ट्रेचर आले. झिबिस्कोचा देह त्यावर ठेवला. हरबान सिंग गुडघे टेकून खाली वाकला. दोन्ही हाताच्या ओंजळीत झिबिस्कोचा चेहरा धरून तो म्हणाला, मित्रा, मला तुझी ही अवस्था पाहून खेद होतोय रे.
झिबिस्कोने आपला पराभव मान्य केला आणि मग रुस्तुम-ए हिंद हरबान सिंगच्या घोषणेने सारे मैदान दुमदुमून गेले.